एक क्लायंट सांगत होती, तिची नणंद ना एक नंबरची आळशी आहे. ती घरी सारखी सारखी येत असते आणि काम तर तिला काहीच करायचं नसतं. जावई काय, जावयाचं होतंय तर तो कशाला बोलेल. इनफॅक्ट सासू सासरे सुद्धा तिची सगळी कामं करत बसतात, असं समजून की तिची बाजू कमी पडते. आता मला एक प्रश्न पडतो की माणूस जर आयुष्यात स्वतःच्या आळसाला सोडून ग्रोथ करत असेल तेव्हा त्याला सपोर्ट करायचा असतो की त्याच्या आळसाला? आणि काय हा आळस मुलाच्या संसारापेक्षा मोठा आहे का? मुलाला आणि सुनेला त्यांचा संसार स्वतःच्या पद्धतीने घेण्याचा पूर्ण अधिकार आहेच ना. मग Dear सासू सासरे, तुम्हाला खरंच तुमच्या मुलीला वर घ्यायचं असेल ना, तर सगळ्यात पहिलं तिच्या आळसाला सपोर्ट न करता तिच्या जबाबदाऱ्या तिला घेऊन दिल्या तर काय तिची खरी प्रगती होईल का? की तुम्ही जाऊन तिच्या संसाराचा गाडा ओढत बसलात तर तिची प्रगती होईल? जिथे गरज आहे ना तिथे नक्की सपोर्ट करायला हवा आणि करा, पण आळसाला सपोर्ट कितपत योग्य वाटतंय? आजचा धडा: प्रगतीचं समर्थन, आळसाला विरोध. विषय रिलेशनशिप लॉजिक. शाळेचं नाव नात्यांमधली माणुसकी. मुक्काम पोस्ट हजबंडचं घर, जिल्हा उत्तमनाथ. आपली लाडकी स्वाभिमानी सून रजिता.